नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod. ट्रॅक्टर चालकाचे ट्रॅक्टरवरील नियंत्रण सुटल्याने कुंजीरवाडी येथे रात्री अपघात. दोन ट्रेलर खत घेऊन जाणारा ट्रॅक्टर कुंजीरवाडी येथे आला असता चालकाचे ट्रॅक्टरवरील नियंत्रण सुटल्याने ट्रॅक्टरने रस्ता दुभाजक ओलांडून समोरून येणाऱ्या एर्टिगा गाडी नंबर एम एच बारा यू एफ एक्क्याण्णव सत्याहत्तर ला जोरदार धडक दिली. सदर घटना ही रात्री सव्वा अकराच्या सुमारास घडली असून सदर घटनेत एर्टिगा गाडीचे नुकसान झाले असून कोणतीही जीवितहानी झाली नसल्याची माहिती मिळाली असून अपघात झाल्यानंतर बराच वेळ पोलीस घटनास्थळी आली नसल्याची माहिती उपस्थितांनी Thalak ghadamodला दिली आहे. सदर घटनेने दोन्ही बाजूने येणाऱ्या वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याचे दिसून आले. स्थानिक लोकांच्या साहाय्याने वाहतूक पूर्ववत केल्याचे दिसून आले. या परि- परिसरात हल्ली रॉंग साईडने गाड्या चालवणे, मद्यप्राशन करून गाड्या चालवणे, बुलेटचा आवाज करत वेडीवाकडे चालवणे, पिकअप सारखे वाहने बेशिस्त ओव्हरलोड, तसेच कर्णकर्कश हॉर्न वाजवणे, ओव्हरस्पीड गाडी चालवणे यासारखे प्रकार सध्या वाढताना दिसत आहेत. सदर चालकांवर कारवाई व्हावी अशी मागणी Thalak ghadamodच्या प्रतिनिधींशी बोलताना स्थानिकांनी दिली आहे. प्रतिनिधी सोबत Thalak ghadamod.